Lok Sabha निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात घडामोडींना वेग आलाय. अशात अजित पवारांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार आज बारामती तालुक्यात गावभेट दौरा करणार आहे. विशेष म्हणजे युगेंद्र पवारांनी काकांची साथ सोडून आता आत्याच्या प्रचारासाठी मैदानात उतरण्याचा निर्णय घेतलाय. सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी आज युगेंद्र पवार बारामती तालुक्यात गावभेट दौरा करणार आहेत. पवार कुटुंबात मला एकटे पाडले जात आहे, पवार कुटुंबातील व्यक्ती माझा प्रचार करणार नाही, असे अजित पवार म्हणाले होते. त्यानंतर अजित पवारांचा सख्खा पुतणा आत्यासाठी प्रचार करणार असल्याने चर्चांना उधाण आलंय. राज्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू ठरलेल्या बारामतीची चर्चा यंदाच्या लोकसभा निवडणुकीत अधिक असणार आहे. त्याचं कारण म्हणजे राष्ट्रवादीत झालेल्या बंडखोरीनंतर बारामती लोकसभा मतदारसंघात आता पवार विरुद्ध पवार असा सामना पाहायला मिळण्याची शक्यता आहे. विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात थेट अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार रिंगणात उतरणार असल्याचं जवळपास स्पष्ट झालंय. त्यामुळे अशात आता पवार कुटुंब कोणाचा प्रचार करणार अशी चर्चा असतानाच अजित पवारांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरल्याचे पाहायला मिळतंय. अजित पवार यांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांचे युगेंद्र पवार चिरंजीव. युगेंद्र पवार हे विद्याप्रतिष्ठान शिक्षण संस्थेचे खजिनदार. शरयू ग्रुपच्या माध्यमातून युगेंद्र पवार व्यवसायाचे सक्रिय. शरयू फाउंडेशनच्या माध्यमातून बारामती, इंदापूर आणि फलटण तालुक्यात अनेक सामाजिक कामे केली. वनीकरण, ओढा खोलीकरण, विहीर बांधून देणं यामुळे अनेक शेतकऱ्यांशी जोडले गेले. फलटण तालुक्यातील शरयू शुगर कारखाना युगेंद्र पवार पाहतात. बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष युगेंद्र पवार आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीत जागा वाटप करून अनेक बैठका होत असून अजूनही अंतिम निर्णय झालेला नाही. असे असतानाही बारामती लोकसभा मतदारसंघात मात्र सुप्रिया सुळे यांच्या उमेदवारीचे बॅनर झळकत आहे. अनेक ठिकाणी असे बॅनर लावण्यात आल्याने महाविकास आघाडीकडून सुप्रिया सुळे यांची बारामतीमधील उमेदवारी निश्चित असल्याची चर्चा आहे. दुसरीकडे सुनेत्रा पवार यांच्या समर्थकांकडून देखील महायुतीकडून सुनेत्रा पवारच उमेदवार असणार असल्याचं पोस्ट शेअर करण्यात येत आहे. Bureau report, Saprem Marathi.